वर्षाअखेरीस अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी इचलकरंजीतील तिन्ही पोलीस ठाणे, वाहतूक नियंत्रण शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभाग सज्ज होता. या अंतर्गत नाकाबंदी आणि गस्त घालत खुल्या जागेवर मद्यप्राशन करणाऱ्या तसंच मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या तब्बल एकशे एकोणतीस हुल्लडबाजांवर कारवाई करण्यात आली. त्यामध्ये प्रादेशिक परिवहन विभाग तीस, वाहतूक शाखा एकोणतीस, शहापूर छत्तीस, शिवाजीनगर सोळा तर गावभाग पोलिसांनी नोंद केलेल्या आठ गुन्ह्यांचा समावेश आहे. या कारवाईमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. इचलकरंजी शहर परिसरात सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. शहर परिसरात विविध हॉटेल, धाबे रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मद्यपान करून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसंच पोलीस विभागाच्या वतीनं नाकाबंदी करत गस्तही घालण्यात आली. या मोहिमेत खुल्या जागेत मद्यप्राशन करणं, मद्यप्राशन करून वाहन चालवणं, विनापरवाना वाहन चालवणं, वाहनाची कागदपत्र न ठेवणं, तिबल सीट वाहन चालवणं, उशिरापर्यंत हॉटेल किंवा बार सुरू ठेवणं अशा विविध कलमान्वये एकशे एकोणतीस हुल्लडबाजांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये प्रादेशिक परिवहन विभाग तीस, वाहतूक पोलिसांनी एकोणतीस, शहापूर पोलिसांनी छत्तीस, शिवाजीनगर पोलिसांनी सोळा तर गावभाग पोलिसांनी आठ हुल्लडबाजांवर कारवाई केली. या कारवाईमुळे मद्यपींची तारांबळ उडाली होती.